चुलीवर चहा ठेवला, आता अद्रक घालते बारीक कुटून मस्तपैकी. संध्याकाळ झाली आहे, तर म्हणलं चला आता चहा करून घ्या. वारं सुटलं त्याच्यामुळं खूपच हे होते, जाळ नीट लागत नाही आहे चुलीला. तर असं छानपैकी म्हणलं चला चहा ठेवून घ्यावा. आणि इकडे बाहेर बघा गाई आणल्यात, बांधल्यात आणि इकडे वारं खूप सुटलेलं आहे. आत्या घेत आहेत गवत गाईला, बागेमध्ये गवत आहे. छानपैकी असं सगळं चालू आहे. गाई मस्तपैकी आणून वरती बांधल्यात, गाईंना आता खायला टाकायचं आहे. आणि वारं एवढं सुटलं आहे की काहीच होत नाही आहे. आणि चला आता बनवूया मस्तपैकी चहा. ती शेळी बाहेर काढली आहे आणि तिची पिल्लं बघा किती लांब गेली आहेत. आता छान अशी मोठी झाली आहेत, तर सगळीकडे चांगली मस्त मस्ती घालायला लागली आहेत. बघा किती छान दिसते. ह्या दोघांमधला कोणता कलर आवडला तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही पिल्लं किती छान आहेत बघा, सांगा कमेंटमध्ये नक्की. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.